नमस्कार मंडळी, तर किती दिवसापासून मुलं बोलत होते की त्यांना ऑरेंज कलरचे लाडू खायचे आहे. माझी मुलं पाच वर्षाचे आहे, त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की बेसनचा लाडू किंवा रव्याचा लाडू, त्यांना एवढंच कळतं की ऑरेंज कलरचे लाडू खायचे आहे. तर त्यासाठी मी इथे तीन ग्लास बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. आता याचा घट्टसर जसा आपण कणिक मळतो तसा गोळा बनवून घेतला. यातले छोटे छोटे बॉल तोडून या पद्धतीने याला काय बोलतात, मुठ्ठ्या मुठ्ठ्या तसं असतात ना तशा बनवून घ्यायच्या. सगळ्या मुठ्ठ्या तयार करून झाल्या की एका कढईमध्ये तूप टाकायचं. साजूक तुपातच बनवायचा म्हणजे मस्त चव येते. आता आपण याला मस्त लालसर रंगावर येईपर्यंत चांगलं तळून घ्यायचं. हे बघू शकता, या पद्धतीने तळून घेतलं की एका याच्यामध्ये काढून घ्यायचं. आता याला मिक्सरला वाटून घ्यायचं. मिक्सरला असं दळलं बारीकसर, नंतर आपण याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची. आता आपण याच्यासाठी पाक बनवून घेणार आहे. त्यासाठी दीड कप मी इथे साखर घेतली आहे. कप नाही ग्लास, म्हणजे ज्या ग्लासने मी बेसन घेतलं होतं त्याच ग्लासने मी इथे साखर घेतली आहे. आता आपण जसा लाडवाला पाक बनवतो तसाच मी इथे पाक तयार करून घेतला आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करून हा जो पाक आहे आपण या लाडवाच्या मिश्रणावर टाकून घेऊ. आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी तुम्हाला हे ओलसर दिसेल, नंतर हे जसं जसं सुकेल तसं असं घट्टसर होईल. आता हे जरा गरम आहे त्याच्यामुळे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर या पद्धतीने लाडू करून घ्यायचे. तर तुम्हाला हे लाडू कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. बघू शकता मस्त असे हे लाडू झाले आहेत. मुलांना तर हे लाडू खूप आवडतात. तुम्ही देखील या. बाय.